आता जी वेलची पूड आहे ती आपण टाकून घेऊ. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर तुम्हाला वाटत असेल आज मी माझ्या घरी आहे, म्हणजे आज मी मम्मीच्या घरी नाहीये. तर तुम्हाला माहितीच आहे, छान असा थंडी थंडीचे दिवस चालू झालेले आहे. आतापर्यंत छान असा म्हणजे खूप त्रासदायक आता पाऊसच चालू होता, कारण की खूप दिवस मे पासून पाऊस चालू होता. तर सतत ओलं ओलं, आता कुठून तरी थोडासा म्हणजे पाऊस थांबलेला आहे आणि इतकी थंडी आहे, भयंकर थंडी नाशिकमध्ये. म्हणजे मी आता आली, स्वेटर काढलं, म्हटलं चला आता स्वेटर काढून घेऊ, नाही तर दिवसभर सॉक्स स्वेटर हे राहतच नाही का. आणि बाहेर गेलं का ऊन लागतं म्हणजे दुपारच्या वेळेस, आणि घरात आलं का थंडी वाजते. आणि तर तुम्हाला वाटत वाटत असेल आज मी काय बनवणार आहे, तुम्हाला माहिती आहे मी गोड पदार्थ बनवत असते. तर आज मी आहे स्पेशल, तुम्हाला माहिती थंडीमध्ये मस्त आपले वाटाणे, गाजर तर हे खूप आलेले आहेत. तरी बऱ्यापैकी अजून एवढे लाल नाहीये, म्हणजे गोड नाहीये, पण तरी मी खूप छान असे मम्मीने मार्केटमधून ना गाजर आणलेले होते. म्हटलं चला आपण छान असा गाजराचा हलवा दाखवू. तर हे मी सगळं साहित्य ठेवलं आहे इथे, तुम्ही बघितलं गाजर, इकडे आहे दूध, हे गाईचं दूध आहे, इकडे आहे खवा, हा खवा आहे, इकडे आहे साखर, ही साखर, दूध, ही वेलची पूड आहे आपली, ही थोडीशी मलाई आहे, मी मलाई काढून ठेवली होती थोडीशी. आणि हे इकडे काजू आणि बदाम, आपले हे ड्रायफ्रुट्स असतात सगळे. आणि थोडंसं आपल्याला जायफळ थोडंसं टाकूया आपण, त्याने सुगंध छान येतो. तर एवढं घेतलं आणि याच्यात माझ्याकडे तूप आहे घरातलं बनवलेलं. तर आता मी दाखवते. मी पहिल्यांदा सगळ्यात पहिले गाजर किसून घेते, कारण की गाजरला आहे ना स्वच्छ धुवून आणि छान व्यवस्थित किसून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे लवकरच थंडी पडलेली आहे, म्हणजे थंडी पडलेली आहे, तर सगळ्यांना असं गोड धोड असं आवडतं करायला. आणि हा सीझन फक्त तीन चार महिनेच असतो, तर तेव्हा गाजर चांगले येतात. इतर वेळेस आपल्याला ते ऑरेंज कलरचे गाजर असतात तेच दिस दिसतात आपल्याला, पण असे गाजर हे आपल्याला थंडीमध्येच दिसतात. तर छान आपण असं, आणि हा स्टोअर करून पण आपण ठेवू शकतो. छान गाजर शिजून आपले शिजून झालेले, स्वच्छ धुवून पण घेतले मी. तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याच जण बऱ्याच जणांना कुकरमध्ये शिजवून तीन शिट्ट्या घेऊन तसंही करतात, पण म्हणजे आपली जुनी पद्धतीनेच मी तशीच करते. हे घेत नाहीये मी, जो लाल भाग आहे तोच घेते, सगळे किसून घेते. आपला गाजर मस्त, जे गाजर होते ते छान किसून झालेले आहे. आता आपण मस्त गाजरचा हलवा करायला घेऊ. तर आपण कढाई ठेवलेली आहे ही.
तर बरेचसे जण बरेचसे जण असे म्हणतात का तुझ्याकडे पॅन वगैरे नाही आहे का, तर माझ्याकडे हीच कढाई आहे सध्या तरी. तर पॅन मी घ्यायचं चाललंय, एक पॅन घेऊन टाकू छान असा. मी ऑनलाईन पण बघते, छान मला असं भेटला ना तर मी पहिले घेऊन टाकेल, कारण की पॅनमध्ये व्यवस्थित म्हणजे टेन्शन राहत नाही. हे जर आपलं ॲल्युमिनियमचं असतं तर ते चांगलं नाहीच आहे. तर आता मी तूप टाकते. हे साजूक तूप आहे गाईचं, हे मी घरी बनवलंय. तर तूप गरम झालेलं आहे, आपण आपण सर्व हे आपले गाजर टाकून घेऊ. छान आता आपण याच्यात तुपामध्ये याला फ्राय करून घेऊ. आता आपण याच्यात याच्यात ना दूध टाकणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले जे गाजर आहे ते शिजून जातील. मी थोडंच टाकते, झाकण ठेवायचं आहे. मग नंतर आपल्याला खवा टाकायचा आहे, मग दाखवते. तोपर्यंत आपल्या इकडे हलवा शिजतोय, तोपर्यंत आपण याला छान कट करून घेऊ काजू बदामला. हे मनुके आहे, कोणाला बारीक अशी पूड कट करून टाकायची असेल तशीही टाकू शकता. हलवा चेक करू, मस्त गाजर आहे ना, हे बघा, दूध जे होतं आपण सगळं टाकले, सगळं आटलेलं आहे. आणि आपले जे गाजर असतात तेही बऱ्यापैकी म्हणजे चांगले शिजलेच आहे. आता आपण याच्यात खवा टाकणार आहोत. हा तुम्हाला तुम्ही घरातही करू शकतात, घरी पण करतात बऱ्याचशा जणी. तुम्ही पेढेही टाकू शकतात, जर खवा नसेल ना तुम्ही आपले माव्याचे पेढे असतात तेही टाकू शकतात, जर नसेल तर. तर बघा हा खवा टाकलाय, खव्याने इतका छान लागतो ना गाजरचा हलवा, तो अप्रतिम लागतो. आपण जे ड्रायफ्रुट्स आहे ते टाकून घेणार आहोत. आता सगळे मी बारीक करून ठेवले होते, छान कट करून घेतले. कोणी कोणी तुपामध्ये भाजून तसेही टाकतात, तसेही टाकू शकता तुम्ही.
आपल्याला साखर टाकायची अजून, तर आपण आता साखर टाकणार आहोत. जेवढी लागेल तेवढं आपण साखर टाकू शकतो. तर थोडंसं मी गोड कमीच खाते, साईला पण मी कमीच देते, कारण की ना त्याला माझ्यासारखाच प्रॉब्लेम आहे टॉन्सिलचा आणि यांना जास्त गोड आवडत नाही. जेवण झाल्यावर थोडंसं गोड खातात हे. आता जी वेलची पूड आहे ती आपण टाकून घेऊ, छान सुगंध येतो याने. आणि आपलं जायफळ आहे ना ते किसून टाकते थोडंसं. छान हा थोडासा असा ड्राय होऊ देऊ आपण. तर हे बघा छान मस्त आपला गाजरचा हलवा रेडी आहे. तर हे बघा खूप सुंदर झालेला आहे. मी असं सजावट केलेली आहे. छान असे काजू जे आहे ना त्याचे काप करून असे लावलेले. तर हे बघा त्याचं टेक्स्चर पण खूप छान दिसतंय. जे तूप आपण टाकलं होतं तेही मस्त असा लुसलुशीत दिसतोय. तर छान असा आपला हलवा तयार आहे.
तर तुम्ही बघितलंच मस्त हलवा रेडी आहे. तर हे बघा खूप छान झालेला आहे. तर आता मी टेस्ट घेणार आहे. हलवा मला खरंच सिरियसली खूप आवडतो, म्हणजे सगळे गोड आयटम आवडतात पण मी खाऊ शकत नाही, तो प्रॉब्लेम आहे का माझे टॉन्सिल दुखतात गोड खाल्ल्यावर. तर आता मस्तपैकी आपण एक बाईट घेऊया. आहा हा, मस्त, खूप सुंदर झालेला आहे. गोड नाही जास्त, जास्त म्हणजे असं खूप मी तूप टाकलं तसंही नाही, खूप छान झालं आहे. सगळ्या प्रमाण म्हणजे सर्व प्रमाण एकदम अचूक झालेलं आहे. हम्म खरंच मी पार्लरमधून आता मला असं वाटत होतं मस्त आपण चहा घेऊ आणि थोडंसं चहा पिल्यावर जरा बरं वाटतं नाही का, चहा म्हणजे जरा जो आळस राहतो तोही निघून जातो. पण मी आता हलवा खाल्ला, आता चहा प्यायची इच्छा नाही कारण की तो पण गोड होतो, म्हणजे गोड होता आणि परत चहा प्यायची म्हटलं आता चहा नको आहे, तर <laughs> आता हलवा खाल्लाय मी. तर नक्की सगळ्यांनी मस्त गाजरचा हलवा करा, हा तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.